नाशिकचे नांदगाव शहरात येथे भटक्या कुत्र्यांचा हैदोस. कुत्र्यांच्या हल्ल्यात 4 ते 5 मुले जखमी तर एक गंभीर. नगरपालिका प्रशासन यांनी घेतली दखल. कुत्र्यांना पकडण्यासाठी रेस्क्यू टीमद्वारे काही कुत्रे बंदिस्त करण्यात आले. नांदगावमध्ये भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यात मुले जखमी झाले असून लचके तोडण्याची धक्कादायक घटना घडली आहे. नांदगाव शहरातील भटक्या कुत्र्यांची समस्या दिवसेदिवस गंभीर होत चालली आहे. दिनांक 22 डिसेंबर 2025 सोमवार रोजी शहराच्या विविध भागात 4 ते 5 मुलांना आणि नागरिकांना भटक्या कुत्र्यांनी चावा घेतला. या घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. जखमी मुलांना उपचारासाठी नांदगाव ग्रामीण रुग्णालयात प्रथम उपचार करून पुढील उपचारांसाठी मालेगावला हलवण्यात आले. कुत्र्यांची संख्या खूप वाढली असून आमच्या मुलांना बाहेर खेळायला किंवा शाळेत पाठवायला पण आम्हाला भीती वाटायला लागली आहे. कुत्र्यांचं काहीतरी बंदोबस्त करावा अशी स्थानिक रहिवाशियांची नगरपालिकेकडे मागणी. नांदगाव नगरपालिकामार्फत आतापर्यंत 129 कुत्र्यांना पकडून निर्बीजीकरण करून लसीकरण देण्यात आले असून कुत्र्यांसाठी निवारागृह बनवून निवारागृहमध्ये ठेवण्यात येणार आहे, अशी माहिती मुख्याधिकारी श्यामकांत जाधव यांनी दिली.
आमच्या नांदगावमध्ये खूप भीतीचं वातावरण झालं आहे भटक्या कुत्र्यांमुळे. कुठे येणं जाणं पण खूप मुश्किल झालेलं आहे आणि त्यामुळे लहान मुलांनासुद्धा बाहेर पाठवणं भीती वाटते. त्यामुळे नगर परिषद प्रशासनाने थोडी दखल घेतली पाहिजे, जेणेकरून बाहेर जाणाऱ्या लोकांच्या मनातून भीती निघून जाईल. भटक्या कुत्र्यांनी काल पण एका मुलावर हमला केला, त्याच्यामुळे ते झालं.
पाच मुलांवर.
पाच मुलांवर हल्ला केला, ते पण जखमी झालेले. मी स्वतः जॉबला बाहेर जाते तर मला पण खूप भीती वाटते आहे. तर त्यामुळे नगरपालिका प्रशासनाने थोडी दखल घेऊन कुत्र्यांवर थोडीफार हे केलं पाहिजे, बंदोबस्त केला पाहिजे. म्हणजे लहान मुलांची पण शाळा बुडणार नाही आणि आमच्यासारखे जॉबला जाणाऱ्यांना पण भीती वाटणार नाही.